सन्मान्य व्यासपीठ आणि कोल्हापूर, सांगली, सातारा इथून आलेले सर्व नागरिक बंधू, माता भगिनी आणि तरुण मित्र, गेले दोन चार महिने झालं अलमटीच्या उंचीवाढीच्या संदर्भातला एक लढा अरुण अण्णा असतील, आम्ही असो, सगळेजण ताकदीनं इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत असतील, आम्ही सातत्याने या ठिकाणी करत आहोत. आणि गेल्या महिन्यामध्ये काही बैठका झाल्या, कोल्हापूर, सांगली, साताऱ्यामध्ये बैठका झाल्या. परवा कोल्हापूरमध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एकूणच सध्या अलमटीची परिस्थिती, कर्नाटक सरकारनं उचललेली पावलं असतील आणि कृष्णा लवादानं दोन हजार तेरा साली उंची वाढवायसाठी दिलेला निर्णय असेल, याच्या अनुषंगाने अनेक चर्चा झाल्या. खासदार विशाल पाटलांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न मांडला, धैर्यशील मानेने त्या ठिकाणी मांडला, विधिमंडळामध्ये आमच्या सगळ्या विधानसभेच्या आमदारांनी याला वाचा फोडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु ही गाडी कुठं जरा अडली असं आम्हाला वाटायला लागलं आणि म्हणून परवा आम्ही कोल्हापूरमध्ये बैठक झाली, त्यावेळी निर्णय घेतला की महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनास याचं महत्व आणून देणं, महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनास कर्नाटक कशा पद्धतीनं पावलं टाकते ते सांगणं, कारण की ज्याचा उल्लेख यड्रावकरजींनी केला की आपल्या जलसंपदा खात्याला माहिती सुद्धा नव्हती की त्यांनी तयारी या ठिकाणी केलेली आहे. सातत्यानं खातं सांगते की परवानगी नाही आहे, बांधकाम केलेलं नाही, परंतु जे प्राथमिक बांधकाम लागतं ते तयार आहे, फक्त परवानगीची वाट बघायला लागले गणपतराव दादा, अशी परिस्थिती साधारणपणे तिथं आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही जर हा लढा ताकदीने या ठिकाणी केला नाही तर आमच्या मानगुटीवर हे अलमटीची उंची आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्या दिवशी आम्ही सर्व पक्षीय आंदोलन करायची भूमिका घेतली. सगळ्यांना आम्ही फोन करून विनंती केली की बाबा अंकली पुलावर आपण चक्काजाम आंदोलन करूया. मधल्या काळात सांगलीतल्या काही मंडळींनी एक निवेदन तयार केलंय. लवादा पुढं मला वाटतंय कृष्ण लवादा पुढंच ना कृष्णा हरकती देण्यासंदर्भातलं निवेदन केलंय. आमची इथल्या सगळ्या लोकांना विनंती आहे, आता हे निवेदन आम्ही व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे, आता देखील आज आम्ही वेगवेगळ्या लोकांच्याकडे पाठवतो, कृपा करून ते टाईप करा. तुम्हाला तयार मराठी आणि इंग्लिशमध्ये आम्ही पाठवलेलं आहे, फक्त प्रिंटआउट काढा, सही मारा आणि दिल्लीला पाठवायचं काम कृपा करून लोकांनी करावं अशी माझी विनंती असणार. कारण की सरकार दरबारी शेवटी कागद चालतो, जनतेचा रेटा तर चालतोच चालतो, परंतु कागदाची ताकद सुद्धा महत्वाची. आणि मग कागदपत्री लढाई ही आपली कुठं कमी पडता कामा नये, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. मागच्या दोन तारखेला केंद्रीय मंत्र्यांनी तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र या तीन राज्याच्या मंत्र्यांची बैठक बोलावली होती, परंतु ती बैठक रद्द झाली. ती पुढे कधी होणार आहे माहित नाही. खासदार मगाशी धैर्यशील मानेंनी सांगितलं, त्यांनी विचारलेल्या लोकसभेच्या प्रश्नावर बैठक आहे. म्हणजे विशालजी राज्याची अन्न बैठक नाही आहे, म्हणजे सगळ्यांना बोलत त्यांनी आपण खासदार म्हणून प्रश्न विचारतो त्याच्यावर बैठक आश्वासन मिळालं की बैठक लावतो. ती बैठक केंद्राने या ठिकाणी बावीस का तेवीस तारखेला लावलेलं आहे. आमची मागणी एवढीच आहे की कर्नाटक सरकारनं पाच हजार कोटी रुपयाचं बजेट याला या ठिकाणी लागू केलेलं आहे. या प्रोजेक्टचा खर्च पन्नास हजार कोटी होता, आता एक लाख कोटीवर जाणार आहे. कारण की एक लाख एकर जमीन मागची जी पाण्यात येणार आहे त्याला कम्पेन्सेशन यांना या ठिकाणी द्यावं लागणार. आतापर्यंत वीस पंचवीस हजार एकराचं कम्पेन्सेशन कर्नाटक सरकारनं दिलेलं आहे. राहिलेला त्यांना पैसे उभे करायचे आहेत, ते उभे करू शकत नाही. म्हणून त्यांनी केंद्राकडे का प्रस्ताव दिलेला आहे की हा प्रोजेक्ट केंद्राने कृष्णा अप्पर प्रोजेक्ट तीन म्हणून केंद्राने त्याला फंडिंग करावं अशी मागणी विशाल आता कर्नाटक सरकारने केलेली आहे. आणि म्हणून आमची भूमिका महाराष्ट्र शासनाबरोबर हीच आहे की महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जलसंपदा मंत्री असतील, ह्यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे की याला आमचा विरोध असेल, परंतु बोलून त्या ठिकाणी चालणार नाही. भूमिका तिथं घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने तेलंगणा सरकार हे सुप्रीम कोर्टमध्ये गेलेलं आहे, या निर्णयाच्या विरुद्धात सुप्रीम कोर्टमध्ये तेलंगणा गेलेला आहे, म्हणून आमची मागणी असणार आहे की महाराष्ट्र सरकारने देखील स्पष्ट भूमिका कागदावर घ्यावी अशी आमची अपेक्षा या ठिकाणी असणार आहे. घोषणा करून या ठिकाणी चालणार नाही, तर केंद्राकडे लेखी पद्धतीनं याला आमचा विरोध आहे आणि विरोधाची कारणं स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे. ज्याचा उल्लेख अनेकांनी केला, वडनेरे कमिटी, मुळात या वडनेरे कमिटीतले सगळे निष्कर्ष आम्हाला मान्य नाहीयेत हे आपण सगळ्यांनी ठासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काही मुद्दे त्यांचे बरोबर असतील, परंतु त्यांनी जे म्हणलेलं आहे अलमट्टीचा परिणाम या ठिकाणी पुरावर होणार नाही, तोच रिपोर्ट उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला त्रासदायक या ठिकाणी होणार. आणि म्हणून पहिली आमची मागणी शासनाकडे असणार आहे की वडनेरे कमिटीचा रिपोर्ट तुम्ही रद्द करा, नवी कमिटी नेमा आणि चार शेतकरी आमचे त्यात घ्या.
चार शेतकरी आमच्या त्यात घ्या, आम्ही तुम्हाला दाखवतो या अलमट्टीचा परिणाम नेमका आमच्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यावर पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण विस्कटणार आहे. या महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये या तीन जिल्ह्याचा अर्थकारणाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामध्ये शेतकरी, कारखानदार यांच्यातून येणाऱ्या टॅक्सवर या राज्याचा जीडीपीला हातभार या ठिकाणी लागतोय, हेही महाराष्ट्र शासनानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आमची विनंती आहे, आता यड्रावकर साहेबांनी सांगितलं, धैर्यशील मानेंनी या ठिकाणी सांगितलं एकवीसला बैठक आहे, परंतु यड्रावकरजी अरुणांना इथे आहेत, मी आम्हाला कुणाला निमंत्रण नाही. तुम्हाला जरी पत्र आले का आम्हाला माहित नाही. आमच्या आजची भूमिका स्पष्ट आहे की सरकार जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. थांबायचं ना,
थांबायचं होतं.
सरकार जोपर्यंत लेखी आम्हाला सांगत नाही, ही बैठक लागली आम्हाला माहित नाही. तुम्ही जाहीर केलं काय हरकत नाही, तुम्ही आमदार म्हणून जाहीर केलं आम्हाला मान्य आहे, धैर्यशील मानेने जाहीर केलं की बैठक आहे, परंतु आम्हाला कोणी सांगितलंच नाही. आम्ही इरिगेशन फेडरेशन असू दे, आम्ही सर्व पक्षीय आमदार हे सर्व पक्षीय आंदोलन करताना भूमिका आमची हीच होती, यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलं, उद्देश एवढाच होता, हा सामान्य माणसाचा प्रश्न आहे, हा एका जिल्ह्याचा नाही तर गोरगरीब शेतकऱ्याचा, व्यापाऱ्याचा, उद्योगाचा, सगळ्या जिल्ह्यांचा प्रश्न आहे. यात कुठलंही राजकारण न आणता आमची भूमिका एवढीच आहे. शासनाचे अधिकारी जे असतील त्यांना आमची विनंती आहे की तुम्ही वरती बोला, एकवीस तारखेची बैठक आहे का नाही यांना आम्हाला लेखी या ठिकाणी कळलं पाहिजे. त्या बैठकीला आम्हाला बोलिले का नाही, का तुम्हालाच बोलिले यड्रावकर साहेब असं नको. त्यामुळे त्यांनी सांगू देत की बाबा सगळे आमदार खासदार या बैठकीला, आमचे इरिगेशन फेडरेशनचे लोक आहेत, आमचे अभ्यासू लोक यामध्ये काय आहेत, त्या बैठकीत आम्ही बोललो नाही तरी चालेल, आमची अभ्यासू माणसं या ठिकाणी बोलतील, सांगतील मुद्दे की काय आहे. त्यामुळे आमची लोकांना देखील विनंती आहे, मगाचपासून मागं सावलीत उभारलेलं आम्ही सुद्धा उन्हात आहे. काल ज्यावेळी निरोप आला त्यावेळी याच्यावर मांडव घालायचं का म्हणून मला विचारलं, म्हणलं मांडव नाही, आम्ही सुद्धा उन्हातच या ठिकाणी बसणार हा निर्णय आम्ही घेतला. त्यामुळे मागच्या लोकांना माझी विनंती आहे, सगळ्या रस्त्यावर येऊन बसा, आम्ही सुद्धा खाली येऊन आता रस्त्यावर बसणार आहे. जोपर्यंत शासनाचं पत्र लेखी आम्हाला येत नाही, एकवीस तारखेची बैठक आहे, त्याचं आमंत्रण निमंत्रण आम्हाला अधिकृत या ठिकाणी येत नाही तोपर्यंत चक्का जाम नाही. हे मग आम्हाला भाषणच करायची होती तर मग कोल्हापुरात आम्ही सगळ्यांनी केली असती, कुठल्या तर हॉलला केली असती. आजचा निर्णय हा चक्का जामचा निर्णय या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्ही जोपर्यंत शासनाचं पत्र येत नाही तोपर्यंत या ठिकाणी इथून हलणार नाही. शासनाच्या प्रतिनिधींना या ठिकाणी विनंती आहे की आम्हाला पत्र द्या, आम्ही थांबू आणि एकवीस तारखेला आमची भूमिका या ठिकाणी मांडू, एवढी ग्वाही देतो. इरिगेशन फेडरेशन आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि आता आम्ही खाली उतरून या ठिकाणी बसणार आहोत. धन्यवाद.
अलमट्टीची उंची.